मित्रांनो, 24 एप्रिल 2024 पर्यंतचा काळ असं काही ग्रहमान घेऊन आलाय ज्यामुळे 8 राशींना लाभच लाभ होणार आहे. मग त्या 8 राशी कोणत्या आहेत आणि हो, त्यांना कशा प्रकारचा लाभ होणार आहे आणि असं कोणतं ग्रहमान तयार होत आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, तुमच्यापैकी अनेक जण आमचे व्हिडिओ अगदी नियमित बघतात, पण सबस्क्राईब करायचं मात्र राहून जातं. तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आणि हो, लाभ होणाऱ्या राशींमध्ये तुमची रास आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मंडळी, अनेक वर्षांनी असा खास योग जुळून येत आहे. मार्च महिन्यात ग्रहांच्या गोचरामुळे अनेकविध योग जुळून येत आहेत. हे योग अनेक वर्षांनी जुळून येत असल्यामुळेच त्याचं महत्त्व वाढलंय. नवग्रहांचा राजा सूर्य मीन राशीत असून मीन संक्रांतीचा काळ सुरू आहे. तर नवग्रहातील क्रूर आणि छायाग्रह मानला जाणारा राहू सुद्धा मीन राशीत आहे. मार्च महिन्याची सांगता होताना शुक्र देखील मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. 31 मार्च रोजी शुक्र ग्रहाने मीन राशीमध्ये प्रवेश केल्यानंतर सूर्य राहू यांच्याशी युती योग आणि त्रिग्रही योग जुळून येणार आहे. त्रिग्रही योग म्हणजेच 3 ग्रह हे एकाच ठिकाणी असणार आहेत, एकाच राशीमध्ये असणार आहेत. हा योग तब्बल 18 वर्षांनी जुळून येत असल्यामुळेच 24 एप्रिलपर्यंतचा हा काळ खास असणार आहे, कारण 24 एप्रिलपर्यंत शुक्र मीन राशीमध्ये असणार आहे. वास्तविक पाहता शुक्र, सूर्य, राहू या तीनही ग्रहांचं वेगवेगळं महत्त्व आहे. कुंडलीतील या ग्रहांच्या स्थानानुसार फल प्रभाव पडत असतो. मात्र मीन राशीतील या त्रिग्रही योगाचा 8 राशींना उत्तम फायदा, लाभ आणि नफा होणार आहे. आता तुम्ही म्हणाल, आम्हाला ज्योतिषशास्त्रातलं फार कळत नाही बुवा, पण आमच्या राशीला लाभ होणार आहे की नाही तेवढं सांगा. तर मग तेच सांगते. सुरुवात करूया लाभ होणाऱ्या पहिल्या राशीपासून. या त्रिग्रही योगाचा लाभ होणारी पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या उत्पन्नामध्ये प्रचंड वाढ या काळामध्ये दिसू शकते. हाती घेतलेल्या कामांमध्ये उत्तम यश वृषभ राशीच्या लोकांना मिळण्याची शक्यता आहे. ऑफिसमध्ये कामाच्या संदर्भात जे काही निर्णय घ्याल त्याचा फायदाच होईल. तुमची प्रशंसा सुद्धा तुमच्या कामाबद्दल या काळामध्ये होऊ शकते. गुंतवणुकीतून सुद्धा नफा मिळण्याची शक्यता आहे. मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी सुद्धा कानावर येऊ शकते. शेअर मार्केटमध्ये हुशारीने पैसे गुंतवले तर त्यातूनही नफा होऊ शकतो. दुसरी लाभ होणारी रास म्हणजे मिथुन रास. नोकरी व्यवसायामध्ये चांगली प्रगती दिसते आहे. त्याचबरोबर अनेक प्रलंबित कामं पूर्ण झाल्याने तुम्ही आनंदी व्हाल. नवीन नोकरीच्या संधी मिळतील. व्यावसायिकांना सुद्धा चांगला फायदा होऊ शकतो. सध्या सुरू असलेल्या नोकरीत काही समस्या, अडचणी येत असतील तर त्या सुद्धा या काळामध्ये दूर होतील.
कर्क रास. अनेक नवीन संधी कर्क राशीसाठी हा काळ घेऊन येतोय. कर्क राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळणार आहे असं म्हणायला हरकत नाही. तुमचे पैसे कुठे अडकलेत का, ते सुद्धा तुम्हाला परत मिळू शकतात. सकारात्मक बदलाची चिन्ह दिसत आहेत. नोकरीच्या ठिकाणी अनेक नवीन संधी मिळतील. जे लोक खूप दिवसांपासून नोकरीच्या प्रतीक्षेत होते त्यांना सुद्धा नवीन नोकरीच्या काही चांगल्या संधी समोर येऊ शकतात. अनेक चांगल्या ऑफर्सही मिळू शकतात. पैसे कमवण्यासाठी अनेक नवनवीन संधी मिळण्याचाच हा काळ आहे असंच म्हणावं लागेल. आता वळूया सिंह राशीकडे. आर्थिक स्थिती सिंह राशीची पूर्वीपेक्षा या काळामध्ये जरा चांगली होईल. धनलाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. म्हणजे अचानक कुठून तरी तुमचेच अडकलेले पैसे सुद्धा तुम्हाला परत मिळू शकतात. शेअर मार्केट किंवा एखाद्या स्कीममध्ये पैसे गुंतवायचे असतील तर नीट चौकशी करून गुंतवा, नफा होऊ शकतो. पण त्याचबरोबर तुमचा खर्चही वाढताना दिसेल. फक्त फरक एवढाच राहील की उत्पन्नात वाढ झाल्यामुळे जरी खर्च झाला तरी तुम्ही अडचणीत येणार नाही. तरीसुद्धा खर्चावर नियंत्रण ठेवण्याकडे थोडं लक्ष द्या. व्यावसायिकांसाठी नफा कमवण्याची संधी येईल. नवीन करार तुमचे या काळामध्ये होऊ शकतात. कन्या रास. कामाच्या ठिकाणी कन्या राशीच्या लोकांना फायदा होताना दिसेल. नवीन नोकरी मिळू शकते. तुम्ही आत्तापर्यंत घेत असलेल्या मेहनतीचं फळ तुम्हाला आता मिळेल. नोकरीत बढती मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. तुमचं मन सगळ्यात महत्त्वाचं प्रसन्न राहील. कामाच्या ठिकाणी प्रगतीच्या अनेक संधी मिळू शकतील. व्यवसायाशी निगडीत लोकांसाठी खूप सकारात्मक परिणाम होऊ शकतील. व्यवसायात अनेक नवीन करार होतील. व्यवसाय वाढीच्या योजना तुम्ही करत असाल तर त्यासुद्धा यशस्वी होण्याचा हा काळ आहे. वृश्चिक रास. अनेक प्रकारच्या जॉब ऑफर मिळाल्यानंतर इच्छेनुसार चांगल्या पगाराची नोकरी मिळवण्यात तुम्ही आता यशस्वी व्हाल. उत्पन्न वाढेल. नोकरी बदलण्याचा प्रयत्न जर तुम्ही करत असाल तर त्यासाठी चांगली संधी मिळू शकते. व्यवसायाशी संबंधित लोकांचे अनेक नवीन करार होऊ शकतात. व्यवसायात भागीदारी करून मोठा फायदा होऊ शकतो. कुंभरास. वेळोवेळी अनपेक्षित पैसे मिळू शकतात. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. बचत करू शकाल. दीर्घकाळ दिलेली उधारीचे पैसे सुद्धा मिळू शकतात. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. व्यावसायिकांसाठी सांगायचं झालं तर एखादा मोठा व्यावसायिक करार होऊ शकतो. वडिलोपार्जित संपत्तीतून सुद्धा कुंभ राशीच्या लोकांना लाभ मिळू शकतो. मान सन्मान वाढवणारा हा काळ आहे. नोकरदारांना पदोन्नती, पगारात वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांबरोबर कुंभ राशीच्या लोकांचा चांगला वेळ जाणार आहे. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीची सुद्धा आर्थिक स्थिती सुधारताना दिसणार आहे. उत्पन्न वाढल्याने तुम्ही पॉलिसी घेऊ शकता किंवा एखाद्या स्कीममध्ये गुंतवणूक करू शकता. फक्त त्या स्कीमची नीट चौकशी करून, खात्री करूनच कुठल्याही स्कीममध्ये पैसे गुंतवा.
ही गुंतवणूक चांगले परिणाम देईल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होईल. मेहनतीनुसार तुम्हाला फळ मिळेल. मेहनत करत राहा, यश नक्कीच मिळेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.